दरम्यान मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलंय. त्यामुळे पूर्व द्रुतगती महामार्गावरील वाहतूक ही ठप्प झाली आहे. मुंबईच्या दिशेनं जाणारी ही वाहतूक ठप्प झाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी.
काल मध्यरात्रीपासूनच पावसाने जोरदार सुरुवात केलेली आहे. आत्ता आपण बघितलं की मध्य रेल्वे तर उशिराने सुरूच आहे, सगळ्याच रेल्वे मार्गांवर प्र-, प्रॉब्लेम आहे. मात्र जर बघितलं तर ईस्टर्न एक्सप्रेस हायवेची वाहतूक जी आहे ती देखील धीम्या गतीने सुरू आहे. पुढे जर आपण बघितलं तर सगळी वाहतूक जी आहे ती थांबलेली पाहायला मिळते. जवळपास, अ, तीस ते पस्तीस मिनिटं उशिरा, अ, ही वाहतूक सुरू असल्याची माहिती जी आहे ती ॲपतर्फे देण्यात येते. मात्र ही वाहतूक देखील अत्यंत धीम्या गतीने सुरू आहे. खरं तर सकाळी मुलुंड चेक नाका जो आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली होती. मात्र आता तिथे वाहतूक कोंडी नसली तरी ज्या प-, ज्या दिशेने आपण मुंबईकडे जातो त्या दिशेने ही वाहतूक कोंडी जी आहे ती सुरू आहे. सुरुवातीला ऑरेंज लाईन जी आहे मॅपवरती देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर रेड लाईन देण्यात आलेली आहे. जवळपास तीस ते पस्तीस मिनिटांचा खोळंबा जो आहे तो, अ, नागरिकांचा होताना पाहायला मिळतोय. त्यातच भरीला पाऊस आहे, त्यामुळे, अ, जे, अ, दुचाकी वाहन चालक आहेत ते अत्यंत त्रस्त झालेले देखील पाहायला मिळतात. विशेष म्हणजे पावसाच्या ज्या सरी आहेत त्या मधनं मधनं मोठ्या प्रमाणात कोसळत आहेत. अ, कुठेही पद्धतीने पाऊस जो आहे तो पूर्णपणे थांबलेला नाही. ज्या वेळेला सरी कोसळत आहेत त्याच्यानंतर पाऊस पुन्हा कमी होतोय, त्याचा जो, अ, अ, बरसण्याचा, अ, सूर आहे तो कमी झाला तरी कंटिन्यू मध्ये सरी बरसताना पाहायला मिळतात. त्यामुळे संध्याकाळी येताना याचा नागरिकांना फटका बसणार का हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याचबरोबर पाऊस देखील कमी होतोय का हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेंसह मी भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.